आपलं नाव काय?
साईकिरण संजय वाबळे.
ही जी शॉप टाकली, शॉपचं नाव काय?
अं, शेतकरी चहा आहे.
शेतकरी चहा. काय काय प्रॉडक्ट बनवले आपण चहा याच्यात?
आपल्याकडं चहा दिला, स्पेशल चहा, गुळाचा चहा, कॉफी, वडेपाव, ब्रेड वडा.
हां. यांचे रेट काय? गुळाचा चहा आणि साखरेचा चहा रेट?
साखरी चहा रेट फक्त पाच रुपये.
पाच रुपये.
हां.
ब्रेड वड्याचे रेट काय?
बारा रुपये.
बारा रुपये. कांदा भजी?
वीस रुपये.
वीस रुपये. वडापाव?
वडापाव दहा रुपये.
हां, हे ठिकाण कुठं आलेलं आहे आता सध्या रुई गावात?
हे रुई गावामध्ये मारुती मंदिराच्या पाठीमागे.
वाईट मन. हां, ही कल्पना कशी काय सुचली आपल्याला दुकान टाकण्याची?
हे कल्पना सांगते.
हा, जे लोक धंद्यात मु यावा याबद्दल तुम्हाला काय मेसेज द्यावा लाग- वाटतो पब्लिकला?
लोकांना एवढंच म्हणणं आहे, लोकांना एवढंच म्हणणं आहे तर बाहेर बिझनेस करा, नोकरी करून काही काही होत नाही.
बिझनेस काय असं वाटतं. हा, आता रिस्पॉन्स कसं काय वाटला तुम्हाला?
रिस्पॉन्स रुई गावातून एक नंबर रिस्पॉन्स भेटला.
ओपनिंग कोणवारी झाली?
ओपनिंग काल झाली.
तारीख काय त्याची?
पंचवीस सव्वीस तारखेला झाली ओपनिंग.
सव्वीस बारा दोन हजार चोवीसला. सव्वीस बारा दोन हजार चोवीसला शेतकरी चहा चालू झालेला आहे. याचे ओनर म्हणजे मालक स- साई किरण संजय वाबळे यांनी शेतकरी चहा चालू केलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी कांदे भजे, वडापाव, ब्रेड वडा चालू केलेला आहे. गुळाच्या चहाची आणि साखरेच्या चहाची रेट आहे पाच रुपये, ब्रेड वडा आहे बारा रुपये, वडापाव आहे दहा रुपये, कांदा भजी वीस रुपये. तरी आपण चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स द्यावा, हा श सर्वांनी बिझनेसमध्ये पुढे जावं, ग्रो करावं, अशीच आमची शुभेच्छा.